महाराष्ट्र राज्याचा नवा मुख्यमंत्री कोण असणार हा प्रश्न मलाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला आहे. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण असणार. नमस्कार, मी कामिनी देसले आणि आपल्या सर्वांचेच Bolbindhas या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. वीस नोव्हेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्र राज्यात मतदान हे पार पडले. आता तेवीस तारखेला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल हे सर्व चित्र तर स्पष्ट होईलच, पण त्याआधी आपण दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षाच्या कालखंडात महाराष्ट्राच्या महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात काय काय घडले हे जाणून घेऊया. दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्र राज्याने तीन मुख्यमंत्री बघितले. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये शिवसेना छप्पन्न जागा जिंकत केंद्रस्थानी आली. त्यानंतर पहाटेचा शपथविधी झाला. त्यानंतर महाविकास आघाडीचे सरकार बनले. आता त्यानंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे वेगवेगळे झाले. त्यांनी स्वतंत्र त्यांचा पक्ष तयार करत यावेळच्या विधानसभेमध्ये त्यांचे उमेदवार हे रणांगणात उतरवलेले आहेत. या पाच वर्षामध्ये भाजपने एक नव्हे तर दोन पक्ष फोडले असा आरोप किंवा असे म्हणणे महाराष्ट्राच्या जनतेचे आहे आणि त्यामुळे बऱ्यापैकी महाराष्ट्राची जनता ही नाराज आहे. दुसरीकडे पक्षफुटीनंतर उद्धव ठाकरेंनी एक नरेटिव्ह सेट करत त्यांनी त्याचा पुरेपूर वापर केलेला आहे. गद्दार, पन्नास खोके हा विषय तर अजून मिटलेला देखील नाहीये. लोकसभेमध्ये महाविकास आघाडी ही दणदणीत विजय झालेली आहे, पण यावेळच्या विधानसभेमध्ये महायुती ही सावध झालेली आहे. लाडकी बहीण योजना किंवा तब्बल अशा लाडकी बहीण योजनेसारख्या अडतीस योजना आणत महायुतीने वातावरण निर्माण केलेले आहे. आता विषय आहे तो म्हणजे विधानसभा दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री कोण असणार. एकदा शरद पवार यांच्या म्हटल्याप्रमाणे ज्याचे जास्त आमदार तो महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री असे समीकरण जरी गृहीत धरले तरी उमेदवारी वाटपात काँग्रेस आघाडीवर आहे. तर शरद पवार यांनी प्रचारादरम्यान भावनिक वातावरण करत त्यांची बाजू ही भक्कम केलेली आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी देखील झंझावाती सभा घेत त्यांचा बेस अधिक स्ट्रॉंग केलेला आहे. म्हणजे अर्थातच प्रचार हा जोरदार झालेला आहे. आता राहिला महायुतीचा विषय. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या एक एक आमदारासाठी ताकद पणाला लावून प्रचार केलेला आहे. अजित पवार यांचे वीस जागा क्रॉस होतील का हा एक प्र-, प्रश्न आहे. तर दुसरीकडे भाजप हा महायुतीचा मोठा भाऊच आहे. जर भाजपची सत्ता आली तर दिल्लीतील जोडी काय निर्णय घेते यावर बऱ्याच काही गोष्टी अवलंबून असतील. आणि जर महाविकास आघाडीची सत्ता आली तर शरद पवार मुख्यमंत्री पद हे स्वतःकडे न घेत ते जास्तीत जास्त मंत्रिपद हे स्वतःकडे घेतील. काँग्रेसकडे मुख्यमंत्री पदासाठी चेहरा नसल्यामुळे ते देखील जास्तीत जास्त मुख-, अ, मंत्रिपदे हे स्वतःकडे घेत उद्धव ठाकरे यांच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्री पदाची माळ घालतील असे चित्र आज दिसत आहे.
शेवटी तेवीस तारखेला निकाल काय लागतो यावर बऱ्याचशा गोष्टी या अवलंबून असणार आहेत. माझेच नाही तर सर्वच महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न हे तेवीस तारखेला सुटतीलच आणि महाराष्ट्र राज्याचा नवा मुख्यमंत्री कोण होईल हे देखील गणित स्पष्ट होईल. जर आपण आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केलेली आहे तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.